नमस्कार, DSD मराठीमध्ये आपले स्वागत आहे. Dada Kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत Dada Kondke यांचा 1980 साली प्रदर्शित झालेला चित्रपट योच नवरा पाहिजे. आता हे नाव दादांना कसं सुचलं तर व्ही शांताराम आणि दादा यांच्यात खूप खुन्नस होती. खुन्नस म्हणजे शीतयुद्ध. तर शांताराम बापूंनी असला नवरा नको गो बाई हा चित्रपट निर्माण केला. यामुळे दादांनी आपल्या पिक्चरचं नाव ठेवलं ह्योच नवरा पाहिजे. या चित्रपटात त्यांनी उषा चव्हाण यांना घेतलं नाही तर जयश्री टी यांना घेतलं, कारण या चित्रपटाची नायिका ही इंग्लिश बोलणारी होती. या चित्रपटात शिवसेना नेते प्रमोद नवलकर यांनी ही भूमिका केली होती. या चित्रपटातील एका दृश्यामुळे दादा कोंडकेंना आचार्य रजनीश यांनीही बोलावलं होतं. अशा अनेक घटना या चित्रपटाच्या बाबतीत सांगता येतात. या चित्रपटाचे निर्माता, दिग्दर्शक आणि गीतकार Dada Kondke होते. कथा, पटकथा, गीत आणि संवाद हे राजेश मुजुमदार यांनी लिहिले होते. या गीतांना संगीत राम लक्ष्मण यांनी दिले होते. या चित्रपटात दादांच्या बरोबर जयश्री टी, शरद तळवलकर, रत्नमाला, वसंत शिंदे, दीनानाथ टाकळकर, मधु कांबीकर, आशा पाटील, भगवान, प्रमोद नवलकर हे कलाकार होते. या चित्रपटाचा आला थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला, मधाचे बोट कोणी चाटवा ही लावणी आजही लोकप्रिय आहे. काशी ग काशी तुझी सवय कशी, जरा बोल माझे पाशी ग या गाण्यावर आजही तरुणाई डोलते. किंवा बंगलोरी नको मंगलोरी मलमल आणा की ढाक्याची हे गाणेही प्रसिद्ध आहे. या चित्रपटाची कथा गमतीदार आहे. एका ज्योतिषी बापाला सांगतो, जर तुझ्या मुलाचं लग्न झालं तर तुझा मृत्यू होईल. त्यामुळे तो बाप आपल्या एकुलत्या एका मुलाचं लग्न मोडत असतो. या कथासूत्राने हे कथानक पुढे सरकते. यात Dada Kondke स्टाईल माल मसाला भरला जातो. हे सर्व चित्रपट पाहताना प्रकर्षाने जाणवतं आणि शेवट गोड होऊन सिनेमा संपतो. दादांच्या सिनेमाला कथेची गरज नसते, कारण केवळ पंचेसवर सिनेमा हिट करण्याचं तंत्र त्यांना अवगत होतं. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय काय? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री 7:30 वाजता आपल्या DSD मराठीवर.